स्वामी ओम. स्वामींचं स्मरण करून आपण आज मुलांक चार विषयी बोलणार आहोत. कोणाचा मुलांक चार असतो, त्यांच्या आवडीनिवडी, त्यांचं करिअर, त्यांचा स्वभाव कसा असतो याविषयी आपण बोलणार आहोत. तर नमस्कार, मी भाग्यश्री ओरसे तुम्हा सर्वांचं वास्तू भाग्यराज या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. कोणाचा असतो मुलांक चार? तर ज्यांचा जन्म कोणत्याही महिन्याच्या चार, तेरा, बावीस किंवा एकतीस तारखेला झालेला असेल त्यांचा सगळ्यांचा मुलांक हा चार असतो. आणि स्वामीग्रह कोण असतो चारचा? तर अर्थातच राहू. राहू महाराज हे या मुलांक चारचे स्वामीग्रह असतात. त्यामुळं बऱ्याच क्वालिटीज राहूच्या तुमच्यामध्ये असतात की तुमच्याकडे तो युनिकनेस असतो. राहू सगळ्यांपेक्षा वेगळा असतो बघा, तर असं ते युनिक क्वालिटीज तुमच्यामध्ये असतात. धाडसी असता, मेहनती असता, त्याच्यानंतर धैर्य असतं तुमच्यामध्ये, नियोजन असतं, शिस्तबद्धता असते. एखादी गोष्ट ठरवली तर त्याच्यामागे अगदी त्याचा ध्यासच धरता, पूर्ण होईसपर्यंत तुम्ही ती तुम्हाला शांतता मिळत नाही आणि कितीही कष्ट पडले तरी ते काम तुम्ही पूर्ण करता. तुम्ही एखादी गोष्ट जर ठरवली आयुष्यामध्ये, म्हणजे एखादा डिसिजन घेतला तर तो कोणीही बदलू शकत नाही. आपल्या निर्णयावर ठाम असता. पटकन कोणाचं काही ऐकत नाही. तुमचा तुम्हाला जर ते पटलं तरच तुम्ही ते फॉलो करता. जुन्या रूढी परंपरा ज्या पूर्वीपासून चालत आलेल्या आहेत त्या फॉलो अशाच तुम्ही करत नाही. त्याच्यामध्ये काहीतरी रिन्युएशन करता, नवीन काहीतरी ॲड करून मग ते फॉलो करता करता सगळ्या ट्रेडिशन्स, पण थोड्याशा ॲडव्हान्स किंवा नवीन पद्धतीनं करता. पटकन कोणाचे मित्र होत नाही तुम्ही. तुम्हाला जर ते म्हणजे तुम्ही एक दोन चार वेळा भेटाल, आवडली व्यक्ती तरच, म्हणजे तुम्ही पटकन कोणाचे मित्र किंवा मैत्रीण नाही होत. खूप मित्र नसतात, ठराविक असतात, पण ते जवळचे असतात. त्यानंतर थोडंसं भावनांवर म्हणजे भावनिक थोडे काहीतरी तुम्हाला असं वाटत असतं की आपण थोडं भावनांवर तुम्ही लक्ष द्यायला पाहिजे किंवा आपल्याला काय आपल्या गरजा आहेत भावनिक त्याच्यावर थोडं लक्ष दिलं पाहिजे, कुटुंबाकडे थोडं लक्ष दिलं पाहिजे. आणि एक तुमच्याकडं सगळ्या वेगवेगळ्या गोष्टी शिकायला आवडतात तुम्हाला आणि त्याच्यावर तुम्ही मास्टरी करता छान. म्हणजे अगदी अवघडातली अवघड गोष्टसुद्धा तुम्हाला आवडते ती करायला. म्हणजे आपण हँड एम्ब्रॉयडरी करताना बघा किती कष्ट असतात त्याच्यामध्ये, अगदी सारखं खाली बघून करायला लागतं आणि डोळे वगैरे वापरायला लागतात त्याच्यामध्ये, फाईन असतं ते स्किल. पण तेही तुम्ही अशा इतक्या चिकी म्हणजे चिकाटीच्या गोष्टी तुम्ही खूप आवडीनं शिकता आणि करता. तुम्हाला नवीन नवीन गोष्टी करायला आवडतात, ॲडव्हेंचरस लाईफ आवडतं, वेगवेगळ्या ठिकाणी फिरायला आवडतं. आणि तुम्ही सहसा तुम्ही पटकन कोणाच्या जवळ जात नाही आणि गेलात तर मग त्यांना सोडत नाही. म्हणजे असं पटकन सोशल, खूप सोशल नसता, ठराविक लोकांना जवळ करता. आता हे तर झाले तुमचे स्वभाव, म्हणजे हा तुमचा स्वभावाबद्दल बोललो आपण. आता करिअर कुठलं तुम्ही करू शकता तर टेक्नॉलॉजी, रिसर्च किंवा डिजिटल किंवा प्रशासकीय अधिकारी होऊ शकता.
मॅनेजर किंवा असं ऑथॉरिटिव्ह पोस्टवर जाऊ शकता. बुद्धिमत्ता खूप असते कारण तुमच्यामध्ये, त्यामुळं अभ्यासाने तुम्हाला अभ्यास करायला शिकायला खूप आवडतं. म्हणजे कायम शिक्षण काही ना काहीतरी शिकत राहायला आवडतं तुम्हाला. तर तुमच्यासाठी लकी डेज म्हणजे शुभ दिवस कोणते, तर शनिवार, रविवार आणि सोमवार. तुमच्यासाठी ल शुभ रंग कोणते, तर निळ्या रंगाच्या सगळ्या शेड्स तुमच्यासाठी लकी असू शकतात. आता हे झालं तुमच्यासाठी लकी कलर्स, लकी डेज. आता आपण म्हणजे प्रत्येक आपल्या माणसामध्ये काही पॉझिटिव्ह काही निगेटिव्ह असतात, म्हणजे आपण प्रत्येकाने आपल्यावर कुठेतरी काम करायचं असतं. तर आता ते तुम्ही कुठे कराल, तर कधीही कोणतीही गोष्ट म्हणजे निगेटिव्ह विचार कायम मन मनामध्ये कमी करायचे. तर तुमचं काय असतं, तुम्ही एखादं काम करायचं ठरवलं की त्याचा ध्यास घेता असं, आणि मग तुम्हाला ते होणार की नाही होणार की नाही असं टेन्शन येतं. आणि मग माणूस टेन्शन घेतलं की काय नेहमीच निगेटिव्ह विचारच आधी करतो ना. तर कितीही मोठं काम असेल तरी त्याचं टेन्शन घेऊ नका. कोणतंही गोल म्हणजे अगदी अवघडातलं अवघड आपल्याला माहिती आहे काम आहे, ते ठरवा इथं पोचायचं आहे मला, त्याचे step by step one two three four असं त्याचं हे करा आणि त्याच्याप्रमाणे प्रयत्न करा. पण काम होणार का कसं नाही याच्यापेक्षा काम कसं होईल याच्यावर थोडंसं जास्त जर तुम्ही फोकस केलात, कारण तसंही तुम्ही ते काम पूर्ण करताच. मग टेन्शन घेऊन उगाच आपल्याला मानसिक त्रास करून घेण्यापेक्षा कोणत्या गोष्टीबद्दल आधी पॉझिटिव्ह विचार करा, सकारात्मक विचार ठेवा. निगेट निगेटिव्ह विचारांना अजिबात थारा देऊ नका आणि पॉझिटिव्ह कसं विचार करता येईल याच्यावर लक्ष द्या. त्यानंतर तुमच्यासाठी सांगायची अजून एक गोष्ट झाली तर आता बुद्धिमत्ता खूप आहे, आपण ब बघितलं मगाशी तुमच्याकडे बुद्धिमत्ता खूप आहे, पण मग तुम्हाला जर कुठे जायचं असेल, काही अचीव करायचं आयुष्य असेल आयुष्यामध्ये, तर त्याच्यासाठी आपलं शरीर सुदृढ हवं आहे ना. तर मुलांक चारवाल्यांसाठी हेच आहे की बुद्धीबरोबर त्यांनी आपल्या शरीरावरही लक्ष द्यायला पाहिजे. मे म्हणजे कारण मेहनत करताना आपलं शरीर जर साथ दिलं तरच ते आपण करू शकतो. तर कोणताही व्यायाम जो तुम्हाला आवडेल तो करा, फिजिकल फिटनेस ठेवा. ही एक गोल्डन टिप तुमच्यासाठी असू शकते. आता या मुलांक चारचे काही थोर व्यक्तिमत्व बघायचे झाले तर वल्लभभाई पटेल फ्रीडम फायटर होते. त्यानंतर वॉरेन बफेट, केवढं मोठं नाव आहे फायनान्समध्ये. आणि बिल गेट्स, मा टेक्नॉलॉजी, आज आपण हे सगळं वापरतो त्यांच्याच कृपेने, म्हणजे हे सगळं आहे ते. तर असे हे काही थोर व्यक्तिमत्व आहेत ज्यांचा मुलांक चार आहे. तर असे तुम्हीही मोठे होऊ शकता. फक्त ठरवा आधी कुठे जायचं आहे ते, जिथे जायचं आहे ते गोल ठरवा आणि त्याप्रमाणे तुम्ही जर प्रयत्न केलेत तर तुम्ही नक्की तिथे पोहोचू शकता. तर असा हा मुलांक. आणि आता तुमच्यासाठी रेमेडीज सांगायच्या राहिल्या आपल्या. रेमेडीज काय करायच्या तर राहूचं दान करू शकता तुम्ही मंगळवारी. त्यानंतर मेडिटेशन, थोडा वेळ पाच दहा मिनटं करा, पण मेडिटेशन करा. याच्याने तुमचं मानसिक संतुलन, आपलं मा मन चांगलं असेल, मन चंगा तो सब चंगा असं म्हणतात ना, तर मन जर शांत असेल आणि मन जर स्व आपलं आनंदी असेल तर आपण काही आयुष्यात करू शकतो. तर थोडं एक पाच दहा मिनटं मेडिटेशन करा. आणि सॅटर्डे म्हणजे शनिवारी जर तुम्हाला ओल्ड एज होम्समध्ये, वृद्धाश्रमामध्ये जर काही डोनेट करता आलं तर म्हणजे तुमच्या ऐपतीप्रमाणे जे काही तुम्ही दान करू शकता तिथे वृद्धाश्रमामध्ये जाऊन देऊ शकता. तर असा हा मुलांक चारचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला का? आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि अशाच आणखी नवीन नवीन व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असतील तर सब नक्की इथे चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया आपण मुलांक पाचचा व्हिडिओ घेऊन. नमस्कार.